Hello guys, welcome back to my channel. आज माझी सुट्टी आहे आणि सडनली काल रात्री पप्पाबरोबर प्लॅन बनवला आहे की आम्ही लोणावळासाठी जातो आहे, because mummy पप्पांनी नवीन कार घेतली आहे, जसं तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल. बट मी तेव्हापासून बघ गाडी बघायलाच गेली नाही आहे. सो त्यामुळे मग मी विचार केला आज गाडी बघायला जायचं पण होतं, तर why not go outside आणि थोडंसं न्यू कार, मग त्याच्याबरोबर थोडं लाँग ड्राईव्हसाठी जायला. तर आम्ही असंच ठरवलेलं आहे रँडमली की आम्ही लोणावळ्यासाठी चाललो आहे. आणि क- मम्मी, मी, पप्पा आणि मेघा. प्रतीकचं अजून कन्फर्म नाही आहे because he has some work. तर अ, बघूया he is able to come or no. मी त्याला फोर्स नाही केले. You can see him at the back. तो रेडी तर आहे, बट I don't know त्याला यायला जमेल की नाही. So let's see if Pratik आमच्याबरोबर येतोय की नाही. आणि क- बघा आमच्या पप्पाची नवीन कार. आम्ही निघालोय आता आणि क- आम्ही आता आमच्या कारनी चाललो आहे. मग ती कार आम्ही आम्ही कुर्ल्यामध्ये पार्क करणार आहे आणि मग पप्पाच्या कारनी जाणार आहे लोणावळ्याला, because त्यांची नवीन कार आहे आणि आम्हाला त्याच्यानी राईडला जायचं आहे. त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. So I am very happy for mummy papa because they have their new car and I am like I always been telling them की तुम्ही नवीन गाडी घ्या, आता बस झालं, खूप दिवस झाले. सो फायनली पप्पाने ऐकलंय आणि माझं नवीन गाडी घेतलेली आहे. सो त्यांची कधीपासून इच्छा आहे की मी येऊन बघायला. तो मला ते रोज कॉल करतात की तू ये ये ये, but because of my office I am not able to go. मी जेवढा दिवस त्यांना um, जाऊ नाही शकली मी गाडी बघायला. सो आज मी लवकर उठली आहे आणि मी मेक शुअर केलं की आज काय किती पण कंटाळा आला तरी आज जाणार आणि बघणार पप्पाची नवीन गाडी. सो त्यासाठी आम्ही चाललो आहे. So Pratik, you are coming or no?
No, I don't know.
Why?
दुकानात गेलं की मला कळणार. माझं थोडं काम आहे.
It's okay if you don't come. I am not forcing you to come at all. मग रेडी का होऊन आलायस? यायचं नाही तर?
नॉर्मल रेडी, असं काय जायचं म्हणून रेडी नाही.
मी पहिल्यांदा फ्रंट सीट वर बसते नेहा. गाडी आल्यापासून पहिल्यांदा बसते फ्रंट सीट वर.
हा, बस. बस. <laughs> सो आम्ही पोचलोय and finally he is also coming.
चलो चलो चलो, तुम्हाला कोपऱ्याला सिग्नल पर्यंत सोडायला येतो मी, चला.
<laughs> अगं.
तुम्हाला सिग्नलला सोडतो आणि मग मी जातो.
होय. बसताय का?
यशला पण आणलं पाहिजे ना.
नाही हो, लक्ष पण नाही त्याचं आमच्या जाण्याकडे, बोलत पण नाही.
हा.
हा, बसला एकटा.
त्याला वाईट वाटत असेल पण तर काय करणार?
काय करतात?
नाही नाही, पण त्याला तसं काय नाही, आता तिथं बसलं.
वाईट वाटत असेल त्याला तर काय करणार?
जीजू
आहे.
Miss you.
So आम्ही आता आलो आहे वाशी ए पी एम सी मार्केटला, because mummy पप्पासाठी घरात थोडे फ्रेम्स वगैरे घ्यायचे, त्यांना थोडं डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स घ्यायचे, त्यासाठी आलो आहे आणि त्यानंतर आम्ही पुढे जाणार आहे.
बोलतो.
चष्मा गाणं.
हे आम्ही आज हे आणले, ते फुल आणले.
हॅपी रोज डे बिलेटेड म्हणून एक एकचे दोन रोज डे तुला दिलेत बाबू.
मम्मीला ना खरंच अर्टिगा मध्ये पाठवायला पाहिजे.
आवाज येतो का?
हे रोज दिलेत रोज डे साठी.
Please accept my rose.
मम्मा अर्टिगा मध्ये जा.
हे रोज डे झालाय, दोन दिवस झालाय तर रोज डे होऊन.
अरे कालच झाला, आज घेतले
घे ना, घे ना, घे ना.
ते पण मम्मीने घेतलं हे रोज.
रोज डे. रोजवर कशाला रोज पैसे खर्च करायचे?
या भारी मेगा मेगा चांगलं गाणं.
आवाज लय भारी आहे याचा.
चमक छल्लो. एक इथे ठेवा मग.
सो आम्ही इकडे आलोय सेवन इलेव्हन मध्ये थोडं खायसाठी.
लावलेली आहे.
सटकवीन ना अशी.
हे बघ, हे बघ, मी घेतलाय. माझं कुठे गेलं मीम्सचा डबा?
नाही घेत. रिटर्न रिटर्न.
कोणता कशाचा डबा?
<laughs> पप्पाला लय लुटायला लागली.
घेतलाय.
मेघा, तू काय घेतलं?
तुझं शंभर दोनशे रुपयाला पोरगी नाही. पोरीला कशाला आणली? घरीच बसवायचे. दोन बर्गर आणून दिले असते.
तू परीक्षेचा अभ्यास करायला बसायला पाहिजे होतं
बघ बायकोला.
शंभर रुपये खर्च करून.
घरी, समजली ना? तू अभ्यास करायला पाहिजे.
मग हे बघ, हे असं बॅग किती आहे सर्व
ही भरपूर
दुसरं आणलंस का काय?
शंभर
हे काय आहे मेघा, ह्याच्यामध्ये काय आहे? फालतू मध्ये त्याला शंभर रुपये.
Favourite food in the world is burger.
हा?
त्या आतल्या पोरी बघताय ना आपल्याकडे.
बघू दे. सो जीजू आणि मेघा
मला ओळखत असतील त्या.
both are having ice cream.
मी जरा फेमस आहे ना.
हा.
Now I think it's uh,
King's man.
Kings man is resto bar.
Let's go.
these two people are same and very irritating. I don't like them at all. He was not supposed to come today. I don't know why he came.
I am going to my home now.
Go, go, go. Right now only go. Please don't come with us.
I am taking rickshaw from here.
Please go, please, please. Thank you. It was really nice having you with us for half day.
No, no, that is city.
Now you can leave.
वापरणं आला तर हे बघ ना वास
Two vloggers in same house. Content पण सेम भेटेल तुम्हाला.
चिटकून चाला, चिटकून चाला एकदम.
आमची मम्मी बघा, लय काय पण बोलते बाबा.
चिटकून चाला.
चिटकून चाला एकदम.
साधी आहे बिचारी.
मम्मा, ते बघ बेडवर, बेडवर बघ कशी बेडशीट टाकली मम्मा.
बिचारी साधी आहे आमची मम्मी खूप.
खूपच छान.
So please guys, ignore.
मी तिला सकाळी पण एवढी काय काय बोलत होती ना, ते कसं राहा, कसं वाग,
ऐकून घेते, उलट नाही बोलत.
लय समजायला लागतं तिला.
नजर काढणे होत.
बोल आंबे माता की.
जय.
तूने मुझे बुलाया तेरा बन.
सो आम्ही आता पोचलो आहे लोणावळ्यामध्ये आणि
किती वाजले? पावणे आठ ना?
फिरत होतो थोडा वेळ.
साडेआठ वाजले.
आणि त्यामुळे काही शूट केलं नाही जास्ती. मेघा थोडी रडत होती, मी तुला मे मेघाला थोडं रडवलंय. It is a must session every time. जेव्हा पण मेघा मला भेटते तेव्हा मी तिला थोडंसं रडवत असते. She vents out her emotions with me. Whatever पप्पा जे पण तिचं ऐकत नाही ते ती सगळं मला सांगत असते. <laughs>
मग ही बोलली की पप्पा लगेच ऐकतात, म्हणून ते कसं तिच्या थ्रू गेलेलं बरं पडतं मला नेहमी.
सो म्हणून मग मे मेघाचं मी पप्पापर्यंत काय काय विशेस पोचवत होती, पप्पाला कन्व्हिन्स करत होती, जे अजून पण खूप काय काय विशेस आहेत जे खूप लवकर पूर्ण होणार आहे.
पोहोचवते.
आणि अजून पण खूप काय काय गोष्टी आहेत ज्या मेघासाठी रेडी आहे, ते तुम्हाला पुढे सम समजेल, तुम्हाला पुढे हळूहळू समजेल नेक्स्ट ब्लॉग मध्ये आमच्या.
आधीच सांगून ठेवते.
हे बघा इकडे काय.
बसा लोणावळ्यात.
So there is nothing much to do in Lonavala. तर आम्ही असंच थोडं नवीन गाडी घेतली आहे तर कुठे गेलो नव्हतो, तर कुठेतरी असं फिरायसाठी म्हणून आलोय लोणावळ्यामध्ये. असं काय काम नाही आहे किंवा असं काय फिक्स नव्हतं की कुठे एक्झॅक्टली जायचंय. आणि लेट झाला आम्हाला इकडे पोचायला because आम्ही निघालोच लेट. तिकडे थोडं वाशीमध्येच थांबलेलो, थोडं काम होतं त्यासाठी. तर आता दाखवतो तुम्हाला आम्ही काय करतोय.
अशी बाहेर अशी बाहेर अशी हालत करते, घरी काय करत असेल?
मी व्हाईट कलरचा फ्रॉक घातलाय. So I'm sitting on this, sitting on dirty.
You should have that much sense.
I forgot about it because you you
जरा मला गरमी दे ना, थंडी लागते नेहा.
म्हणून मी बाबा जॅकेट घेऊन चालले.
तर यांनी बोलते हिने का घातलंय, मला थंडी वाजते.
Crazy.
Megha is wearing the dress which I gave her on her birthday. You can thank me later.
I've already said this on my vlog at home only.
What?
And I'm wearing this, and this my sister has gifted me on my birthday. I have said, I've said this already.
Thanks for, you know, acknowledging that for me.
हे म्युझियम चालू आहे का?
So, mummy papa, I want to know that how तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही नवीन कार घेतली आहे त्याबद्दल. How is your experience, mummy?
मला एकदम खूप आनंद झालेला. छान वाटलं.
बस एवढं शॉर्ट.
गाडीबद्दल मी एवढी एक्सायटेड नव्हती जेवढी माझी मुलं होती. पण मुलांच्या आनंदामध्ये मला माझा आनंद.
<laughs> बिचारी मम्मी बघ.
यांचा आनंद काय होता गाडी.
आमच्या गाडी शिकण्याचा होता.
सो मेघाने ऑलरेडी गाडी शिकली आहे, जसं तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल. अं, मेघा थोड्याच दिवसात तिचं लायसन्स येतच आहे आता. लर्निंग लायसन्स ऑलरेडी आहे. त्या लायसन्स आलं की गाडी चालवताना तुम्हाला मेघा दिसेल ऑडी.
मग मी आणि नेहा दीदी.
हां, shut up now, don't say it, shut up, not now.
Not now, why?
<laughs> And papa, what is your experience?
हा.
How you are feeling?
Happy with my children's happiness, nothing else.
Yeah, he is very
काय, मुलं खुश तर आपण खुश. त्यात आमचा दहावीला आहे.
मुलांसाठीच गाडी आहे.
त्या दहावीवाल्याचं पहिलं मन गार केलं, आता कसं अभ्यास करत अभ्यास कर.
त्यासाठी मेन नीट अभ्यास कर.
मग मार्चच्या नंतर मन गाडी तुम्ही आधीच कसं केलं?
आम्ही काही आम्ही काही टार्गेट किंवा टास्क नाही देत की हे केल्यावर ते देणार. It's a wrong practice. That's why आम्ही आधीच देऊन टाकतो आम्ही आधीच देऊन टाकतो, नंतर मग परफॉर्मन्स चांगला येईल अशी अपेक्षा.
म्हणून तुम्ही आधीच
<laughs> No compulsion.
No compulsion.
And Miss Jiju, what is your feeling? How are you feeling की your father-in-law and mother-in-law have got a new car? What is your feeling on that?
मला तर सगळ्या गोष्टी माहितीच आहेत. पहिल्या गोष्टी मी होतोच पप्पांच्या सोबत गाडी शोधायला
Neha, तू नाही पिणार आहे ना?
Mm-hmm.
आणि सगळ्यात चांगली गाडी शोधून आम्ही घेतली.
कसं वाटतंय? How are you feeling?
भारी वाटतंय, गाडी खूप छान आहे, मोठी ह्यूज गाडी घेतली एकदम.
हम्म.
पप्पांच्या पर्सनॅलिटीला पण छान शोभते गाडी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी पण परफेक्ट साईजमध्ये गाडी आहे.
हम्म.
सहाच्या सहा जण बसतात गाडीमध्ये.
ते छोटं घेतो
पण ह्यात साखर टाकली
हो सांगतो.
माझा खांदा In case I will ask you.
Neha, how do you feel about the Audi?
Sonia दीदी, तुला कसं वाटत आहे की तुझ्या फॅमिलीमध्ये न्यू कार आली आता?
भाई अटक.
सो मला मला खूप ज्या दिवशी ह्यांनी कार आणली त्या दिवशी मी नव्हती प्रेझेंट कार घ्यायला, because माझं ऑफिस होतं आणि अ, यशचं क्लासेस होते, तर मग मी तोपर्यंत थांबू नव्हती शकत.
बस बस, जास्ती बोल नका.
So I had to go. माझं मन थोडं पण नव्हतं जायचं, मला थांबायचं होतं. I want to be there, but unfortunately मला जायला लागलेलं. आणि मग मी पूर्ण दिवस मी खूप अपसेट होती की मला नाही थांबायला भेटलं, मला थांबायचं होतं तिथे. बट लेटर ऑन मी जेव्हा फोटोज वगैरे बघितले तेव्हा मला खूप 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 छान वाटलं आणि मला एकदम मी खूप हॅपी झाली तेव्हापासून. सो माझ्यासाठी तर ते खूप चांगलं, मला खूप आवडलं की ह्यांनी ऑडी घेतली आणि I always wanted my father to take a luxury car. So माझ्यासाठी तर खूप चांगलं झालं. My husband has B M W, my father has Audi. What else I want?
ओहो.
पहिलं थोडंसं भीती वाटायची, आता नवीन गाडी आहे राहत.
हम्म, हेवी आहे ना गाडी.
ते आधी कसं आम्ही बुलेट चालवायचो तसं. येतो बोला, येतो बोला, येतो बोला बाबा.
आता मला झोप आली.
बाई, ऑर्डर केलं ते बोल ना.
काय?
या बोल पहिला किती.
मी चालू करते आहे.
प्लेट देतोय तो ना.
सो गाईज, आम्ही जेवलो आता आणि आमचा डे आता एंड होत आहे. आम्ही आता निघालो आहे घरी जायसाठी. सो खूप अ, छान दिवस गेला आज सगळ्यांबरोबर. खूप मजा केली आम्ही आणि खूप सारे काम होते, ते पण कम्प्लीट झालेले आहेत. And
Hello, bye bye bye, take care.
<laughs> Megha, what you want to say?
एकदम एन्जॉय केला आज, एकदम चांगलं वाटलं फिरून वगैरे, मजा आली खूप. खूप दिवसांनी आम्ही असं एकसाथ गेलेलो आमची फॅमिली फिरायला आणि आम्ही यशला मिस केलं, पण आता त्याची
Yeah, Yash is miss.
We miss Yash.
tenth ची एक्झाम आहे, त्यामुळे तो त्या प्रेपरेशन्स मध्ये बिझी आहे. पण बाकी आम्ही खूप मजा केली.
आम्ही आमच्या मुलीबरोबर आणि जावयाबरोबर खूप एन्जॉय केला. Thank you. त्या दिवशी तुम्ही नव्हता, आम्ही तुम्हाला त्या दिवशी खूप मिस केलेला. आज तो बॅकलॉग आम्ही भरून काढला. Thank you.
So guys, मी हा व्हिडिओ आता एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye bye, stay safe and have a nice weekend ahead.